आपण बरेच खेळ घेतो लहान मुलांसाठी, मोठ्या मुलांसाठी. आणि जेव्हा आपण संगीत खुर्ची घेत असतो त्यावेळेला काय होतं, खुर्ची घेताना लहान मुलांचं काही नाही, बस जर मोठे मुलं असले किंवा मोठे पुरुष स्त्रिया असल्या तर त्या खुर्चीवर खुर्ची पकडण्याच्या नादात, जागा बळकवण्याच्या नादात कधी कधी खुर्ची तुटते, पडते किंवा कोणाला इजा पण होते. मग त्यावर हा एक सुंदर असा गेम आपण आज घेणार आहे. हा सर्व मुलं लक्ष द्या. तर या गेमचं नाव आहे संगीत चप्पल. संगीत खुर्ची नाही तर संगीत चप्पल. तुम्ही सर्वांनी आपल्या चपला काढून ठेवल्यात की नाही आपल्या समोर? हा, तर मग यामध्ये एक चपलीचा जोड काय आहे, कमी आहे, बरोबर आहे की नाही? हा, आता इथं मॅडम आपल्याला म्युझिक लावणार आहेत आणि त्या म्युझिकच्या आवाजावर तुम्हाला एका दिशेनं धावायचं आहे, कळलं की नाही? आणि त्या दिशेनं आपण एखाद्या चपलीच्या जोड्यासमोर जोडासमोर तुम्ही उभं राहायचं आहे, फक्त घालण्याची गरज नाही आहे. ज्याला मिळाली नाही तो काय होणार, त्यातला आउट होणार आहे. कळला ना खेळ? हा, चला तर चालू करूया. Start.
You will be given a five second countdown before the music starts again.
हा, कोणाला मिळालं नाही? अरे मधनं यायचं नाही, मागून यायचं. हा ठीक आहे. एक चप्पलचा जोड कमी करायचा आहे. हा, इतर मुलांनी टाळ्या वाजवायला काही हरकत नाही, जोरदार टाळ्या वाजवून प्रोत्साहन द्या यांना. हा, कोण राहिला? उलट नाही यायचं. हा, व्हेरी गुड. बाजूला बाजूला उभं राहायचं, त्याच्यावर चढायची गरज नाही आहे. एक जोड कमी. हा हा, ज्यांना भेटला नाही त्यांनी पुढं धावायचं. पुढं बाबा, पुढं असू शकते चपलेचा जोड. हा, व्हेरी गुड. हा, आणखी एक जोड कमी करूया. हा, पायात घालून करायचं.
अगदी संगीत खुर्चीसारखं तुमचं लक्ष असलं पाहिजे. हा, तत्परतेनं दक्षतेनं आपली जागा बळकवायची. प्रत्येक वेळेला एक एक चपलेचा जोड कमी होत आहे हे लक्षात घ्या. दोन करायचे नाही एकदम. हा, तुला तो सांगितलं ना? हा, माग येऊन हा तो बॅक साईडने आला विवान, तरी सर्वांना मिळालं. हा, ठीक आहे, ठीक आहे. बघा क्रिशा कुठं मिळतोय का? हार्दिक, क्रिशा. हा ठीक आहे, छान. हा, एकच एकच जोड कमी करायचा, हातात घ्यायची नाही चप्पल. हा केला एक जोड कमी, पायानं करायचा, हात धुवून घ्यायचे नंतर. हा, इतरांनी लक्ष द्यायचं, आपला मधनं धावायचं नाही. आर्यन, मधनं धावायचं नाही, गोल राऊंड करून धावायचं. हा, इतरांनी लक्ष द्या बरोबर, आपल्याला हा खेळ खेळायचा आहे नंतर. बघूया शेवटपर्यंत कोण जिंकतंय तर. हा, मधनं धावायचं नाही फक्त. हा, आणखी समोर जागा आहे बघा. स्वरा मागून ये ना, गोल धावत आहे का? स्वरा आउट झाली. हातात धरायचा नाही सोड, पायाने काढायचा, हात धुवून घेशील. अरे दोघांनी मागे यायचं नाही, ओम पुढं थांबायला येतो ना. ए उसे पॉइंट से निकालने का. Ivan is out.
बघा विद्यार्थी आणि चप्पल. One two three four five four जोड. हा, लक्ष द्या आता बघा, फारच रंगत सामना होणार आहे. फक्त चार जोड राहिलेले आहे. बघा आहे पहा, कोण जिंकते बघूया. स्वराली. आता फक्त तीनच जोड राहिलेले आहेत. हा, मधनं यायचं नाही. हा, चला, विद्यार्थिनी एक, मुलं तीन आहेत. हा, एकूण चार जण. हा, स्टार्ट. गोल गोल फिरायचं आहे. साकेत छान खेळलं. आता फक्त दोनच जोड आहे. सर्व विद्यार्थ्यांमध्ये उत्सुकता लागली आहे, कोण जिंकणार तर. मनस्वीचा छान खेळ झालाय. तिसरा क्रमांक. आता दोन मुलं राहिलेले आहेत. आता चपलीच्या चपलीचं तोंड एका इकडे नाही ना त्याचं. चपलीचा जोड कसा उभं राहतील तुम्ही? हा, चपलीच्या मागच्या साईडला उभं राहायचं. हा, पुन्हा पुन्हा थांबा थांबा थांबा. ए थांबा थांबा, मॅडम होते, थांबा. ए भावेश सर, भावेश. हा हा, कॉन्फिडन्स सोडायचा नाही शेवटपर्यंत, आपण जिंकू शकतो. मनाचा पराजय असला तरच आपला. ओके, ओमला अगोदरच भरपूर कॉन्फिडन्स होता, त्याचे समर्थकही भरपूर आहेत. ओम विजय झाला.